बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. नमस्कार. धन्यवाद.
आहे ते आमच्या इथे या ठिकाणी असलेले छोटे छोटे व्यापारी असतील, किराणा दुकानवाले असतील, हॉटेलवाले असतील, पानटपरीवाले असतील, छोट्या छोट्या हाताचा व्यवसाय करून पोट भरून येणारे असतील, या लोकांना अत्यंत धुळीचा सामना करावा लागत आहे आणि हजारो वाहने या रस्त्यावरून वाहत आहेत. त्यामुळे प्रचंड प्रमाणात धूळ उडून लोकांना अनेक प्रकारचे आजार होत आहेत.
नाही, गुत्तेदारांनी या ठिकाणी कमीत कमी 2 ते 3 वेळेस टँकर पाण्याचं फिरवलं पाहिजे का?
पण याला बिलकुल फिरवलं पाहिजे अशी सगळ्याच लोकांची भावना आहे. आणि अनेक लोकांनी माझ्याजवळ बोलून दाखवले की बाबा आपण प्रशासनाकडे विनंती करा, लोकप्रिय नगराध्यक्ष जर आज सत्तेवर राहिले असते किंवा पदावर राहिले असते तर यांनी तात्काळ हे सगळी समस्या दूर केली असती. पण त्यांचा कार्यकाळ संपल्यामुळे आज प्रशासनाचा मनमानी कारभार चालू आहे, प्रशासनाकडे दुर्लक्ष देत नाही. आणि जर त्यांनी जर 2-3 वेळा जर टँकर फिरून पाणी टाकलं तर या धुळीचा सामना करावा लागत आहे आमच्या जनतेला, नागरिकाला, व्यावसायिकांना, गोरगरीब हातावरचे व्यवसाय करणाऱ्या लोकांना तो त्रास दूर होईल आणि लोकांना कुठल्या प्रकारचा आजार होणार नाही. त्यामुळे प्रशासनाने याच्याकडे वेळीच लक्ष द्यावं आणि दिवसातून 2 ते 3 वेळा पाण्याचं टँकर त्यांनी फिरवल्यास ही उडणारी धूळ थांबून जाईल असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद.
आज आम्ही सत्य परिस्थिती देगलूर शहरातील मुख्य बाजारपेठ जाणाऱ्या दळणवळण रस्त्याची आपल्याला दाखवून देणार आहोत. कशा पद्धतीने या ठिकाणची अवस्था झालेली आहे. या ठिकाणी धुरीचा वातावरण, धुरीचा साम्राज्य आणि कचऱ्याचा आणि घाणीचा साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेला आहे. भूमी गटार योजना परवाच या ठिकाणी राबविण्यात आली, नाल्यांची योजना राबविण्यात आली, परंतु जे जुने रोड होती त्याला उकरण्यात आलं, त्याचं मटेरियल जिथल्या तिथं सोडण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी धुराळा उडून वयोवृद्ध आणि लहान लेकरांच्या आरोग्याचा फार मोठा धोक्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आज आमच्यासोबत मोहिउद्दीन सर, जे समाजासाठी आणि गोरगरिबांसाठी सतत लढतात आणि त्यांना न्याय मिळवून देण्याच्या हक्कासाठी ते पुढाकार घेत असतात आणि ते आज या ठिकाणी उपस्थित झाले. ते या शहराचे नागरिक आहेत आणि त्यांचे याच ठिकाणी निवासस्थान सुद्धा आहे आणि निवासस्थानी त्यांनी राहताना त्यांना कशा पद्धतीचा त्रास होतोय हे सुद्धा जाणून घ्या. सर, आज आपण या ठिकाणी उपस्थित झालो, आपलं निवासस्थान या ठिकाणी आहे आणि असा धुरीचा साम्राज्य या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि आपलं आरोग्य आणि इतर लोकांचं आरोग्य कशा पद्धतीने चांगलं आहे?
या ठिकाणी देगलूर शहरामध्ये मागील 6 वर्षापासून ड्रेनेज लाईनचे काम चालू आहे. अगदी निकृष्ट दर्जाचे काम आहे. या कामाकडं प्रशासनापैकी कुठल्याही अधिकाऱ्याचं, कुठल्याही अभियंत्याचं, मुख्याधिकाऱ्यांचं या ठिकाणी या कामावर वचक नाही, लक्ष नाही. आणि हे ठेकेदार काम घेत असताना यांना सगळी यंत्रणा आहे, अनुभव आहे म्हणून काम दिलेलं आहे, पण अनुभव नसलेला हा ठेकेदार या ठिकाणी देगलूर शहरामध्ये काम करून सगळ्या शहरामध्ये, सबंध शहरामध्ये रस्ते बंद करून नागरिकांना अडचण निर्माण करत आहे. आणि ह्या काम अडचणीला, रहदारीला लोकांना त्रास होत असताना देगलूरचं प्रशासन बघ्याची भूमिका घेत आहे. या ठिकाणी स्पष्ट सांगायला गेलं तर देगलूर शहरामध्ये आज घडीला कुठलाही रस्ता व्यवस्थित नाही, लोकांना पायीसुद्धा चालता येत नाही.
नाही, देगलूरच्या किती वार्डामध्ये किती ठिकाणी अशी अवस्था आहे?
मुख्य
नरंगल रोड आणि उमळ बेस इतर भागामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची
सबंध शहरामध्ये अशीच अवस्था आहे. देगलूर शहराच्या एकूण 13 प्रभागामध्ये सुद्धा हीच अवस्था आहे. कुठल्याही भागाने गेलं, नवीन बसस्टँडमधून निघालं, मोंढा मार्केटमध्ये जात असताना मोंढ्याच्या रस्त्याला गेलं, एक तर रहदारीची अडचण आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता खोदून ठेवलेला आहे. खोदलेल्या रस्त्यामुळे ते काय लोकांना चालता येत नाही. नालीचं काम चालू आहे, ते काम सुद्धा दर्जेदार नाही. नालीकरता खोदलेलं मटेरियल अजिबात गुत्तेदार उचलत नाही, गुत्तेदार उचलत नाही. गुत्तेदाराकडे प्रशासकीय अधिकाऱ्याचं कोणाचं लक्ष नाही. आणि नाल्या बांधकाम झालेल्या ठिकाणी सुद्धा जागोजागी होल ठेवण्यात आलेले आहेत, चेंबरचे झाकण तयार करण्यात आलेले आहेत. पण 10 फुटावर 5 फुटावर जरी झाकण असेल तर ते झाकण सुद्धा उचलून त्या चेंबरवरती ठेवण्याची तसदी त्या ठेकेदाराने घेतले नाही आणि एखाद्या अभियंत्याने सुद्धा तिथं जाऊन बघितलेलं नाही. ड्रेनेजचे अभियंते तसेच रोडचे कामं चालू असताना सुद्धा तीच अवस्था आहे. रस्त्याला भयंकर अडचण होत आहे, लोकांना पायी चालता येत नाही, मोटारसायकलवर जाता येत नाही,
कमीत कमी प्रशासनानं 2 ते 3 वेळेस या ठिकाणी पाण्याचा फवारा चालला पाहिजे, टँकर चालला पाहिजे, त्याच्यामुळे धुराळा उडणार नाही, लोकांना त्रास होणार नाही, ह्याच्यावर सुद्धा भर देत नाहीत का?
अजिबात त्यांच्याकडे लक्षच नाही कोणाचं. या धुरळ्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये देगलूर शहरामध्ये 50% वर लोकांना फुफ्फुसाचे आजार जडण्याची शक्यता आहे, हे सुद्धा नाकारता येत नाही. या ठिकाणी जाणून बुजून नगरपालिका प्रशासनाने आणि ठेकेदारांनी, वेगवेगळे ठेकेदार काम करतायत, निकृष्ट दर्जाचे कामं करतायत. परवाच एका कामाच्या संदर्भामध्ये काही पदाधिकारी कार्यकर्ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. देगलूर शहरामध्ये अति निकृष्ट दर्जाचे कामं चालू आहेत, या कामाच्या चौकशा झाल्या पाहिजे. ड्रेनेज लाईन सुद्धा टेंडरची मुदत संपून सुद्धा कितीतरी वर्ष झालेले आहेत. टेंडरची मुदत संपल्यानंतर एक्सटेन्शन घ्यायला असते, एक्सटेन्शनचा पिरियड सुद्धा संपल्यानंतर त्या ठेकेदाराला दररोज प्रमाणे दंड आकारण्यात येतो, असा कायदा आहे. पण देगलूरच्या प्रशासनाला कायद्याचं काहीही भान नाही. देगलूरमध्ये माणसं राहतात की नाही अशी अवस्था होऊन बसलेली आहे.
आता सध्या शेवटचा प्रश्न की आपली काय मागणी राहील प्रशासनाला?
प्रशासनाला ताबडतोब या ठिकाणी दररोज 3 ते 4 वेळा पाणी मारलं पाहिजे या रोडवर आणि ताबडतोब हे धूळ संपवलं पाहिजे प्रशासन.